नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात संविधान दिवसानिमित्त रॅलीसह व्याख्यानाचा कार्यक्रम. संपूर्ण भारतात कोणत्याही जाती धर्मापेक्षा फक्त संविधानच श्रेष्ठ, प्राध्यापक एकनाथ गेडाम. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग अंतर्गत नुकताच संविधान दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक एकनाथ गेडाम, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर गौरी पाटील उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संविधानाचे प्रास्ताविक वाचून बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक फिलिप गावित, प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, आभार सहाय्यक कार्यक्रम अधिकारी किशोर सोनावणे यांनी मानले. आपल्या भारताची लोकशाही टिकवायची असेल तर कुठल्याही जाती, धर्म, व्यक्तीपेक्षा संविधान श्रेष्ठ असते, असे प्रतिपादन प्राध्यापक एकनाथ गेडाम यांनी केले. अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर संजय अहिरे यांनी संविधान आपला अभिमान असल्याचे सांगितले. व्याख्यानाचा कार्यक्रम झाल्यानंतर महाविद्यालय परिसरात सर्व विद्यार्थी, शिक्षकांनी रॅलीच्या माध्यमातून घोषणा देत सर्व परिसर दणाणून टाकला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रतीक गावित, कविता वसावे, तलाहा सर, करिश्मा वसावे आणि अतुल वसावे, उत्तम भोये, लक्ष्मण वसावे, कृष्णकुमार गावित, जयश्री वसावे, युनिका गावित, विपुल गावित यांनी प्रयत्न केले.